Hello friends, welcome to Poonam's Life Science Academy. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत external parts of the fish याबद्दल, using a simple and the colourful diagram. This is a fish. सर्व प्राण्यांप्रमाणे माशालाही वेगवेगळे बॉडी पार्ट्स असतात आणि त्यांचे वेगवेगळे फंक्शनही असतात. चला तर मग एक एक पार्ट आपण शिकूयात. गिल्स. हे गिल्स आहेत. फिश गिल्सचा यूज करून श्वास घेतात. गिल्स पाण्यातून ऑक्सिजन घेतात आणि कार्बन डायऑक्साईड रिलीज करतात, जसं आपण नाकाने श्वास घेतो. पेक्टोरल फिन आणि पेल्विक फिन्स. पेक्टोरल फिन डोक्याजवळ असतो. तो माशाला वळण्यासाठी आणि वर खाली जाण्यास मदत करतो. पेल्विक फिन बॉडीच्या खाली असतो. तो माशाला बॅलन्स ठेवण्यासाठी आणि स्विमिंग करताना स्टेडी राहण्यासाठी मदत करतो. डॉर्सल फिन हा माशाच्या पाठीवर असतो. तो माशाला उलटू न देण्यासाठी आणि बॅलन्स ठेवण्यासाठी मदत करतो. ॲनल फिन हा खाली असतो, स्विमिंग करताना स्टेबिलिटी देतो. कॉडल फिन किंवा टेल फिन हा फार पॉवरफुल असतो आणि फिशला पुढे जायला मदत करतो. हे करत असताना पाण्याला मागे ढकलून देतो. फिशच्या शरीरावर एक स्ट्रेट लाईन आहे, हिला लॅटरल लाईन म्हणतात. ही एक स्पेशल सेन्स ऑर्गन आहे जी माशाला पाण्यातील व्हायब्रेशन आणि मूवमेंट फील करायला मदत करते. यामुळे त्यांना डेंजरसुद्धा कळते आणि ते ग्रुपमध्ये स्विम करू शकतात. सो फ्रेंड्स, हे होते फिशचे इम्पॉर्टंट पार्ट्स. गिल्स श्वास घेण्यासाठी, फिन्स पोहण्यासाठी आणि बॅलन्ससाठी, लॅटरल लाईन मुवमेंट फील करण्यासाठी. फिशचा प्रत्येक भाग पाण्यात जगण्यासाठी स्पेशली डिझाईन केलेला आहे. If you like this video, give it a thumbs up. तुमच्या क्लासमेटसोबत शेअर करा आणि Poonam's Life Science Academy ला सबस्क्राईब करायला विसरू नका for more such fun and educational video. पुन्हा भेटूया नेक्स्ट लेसनमध्ये. तोपर्यंत stay connected with Poonam's Life Science Academy for the happy learning. Bye bye.